महाराष्ट्राचा शाप काय असतो ते अनुभवावं, उद्धव ठाकरे यांचा मोदींवर हल्ला बोल. घर फोडणं, पक्ष फोडणं हे तर कौरवांचं काम आहे. ही कौरवनीती आहे, ते हरणार आहेत. कौरव त्यावेळी 100 होते, पांडव 5च होते. 5 पांडवांनी कौरवांवर मात केली होती. त्यामुळे पांडव सत्याच्या बाजूने होते आणि त्यामुळे श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने होते, असं माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यात फिरत आहेत, उद्या ते गल्लीतही फिरतील. त्यांनी गल्लीतही रॅली करावी, त्यांनी महाराष्ट्र बघावा, महाराष्ट्राचं प्रेम काय असतं हे त्यांना कळेल, पण महाराष्ट्राचा शाप काय असतो हे त्यांनी अनुभवावं, असा जोरदार हल्ला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची दैनिक सामनासाठी मुलाखत घेतली होती. त्यावेळी त्यांनी मोदींवर हल्ला चढवला. माझ्या छातीवर मशाल आहे, जनतेच्या हृदयात मशाली पेटलेल्या आहेत, लोकांच्या मनात आग आहे. मोदींना महाराष्ट्राने निवडून दिलंय, भरभरून खासदार दिले. तुम्ही फक्त शिवसेनेचा घात नाही केला तर महाराष्ट्राचा घात केला. महाराष्ट्रातील अनेक उद्योगधंदे मोदींनी आपल्या गावी म्हणजे गुजरातला नेले. येऊ घालणारे उद्योगही गुजरातला गेले. मी मुख्यमंत्री असेपर्यंत त्यांचे उद्योग पळवण्याची बिशाद नव्हती. आमचं सरकार पाडल्यानंतर त्यांनी गद्दारांना सोबत घेऊन उद्योग फिरवले, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे.
आणि महाभारतामध्ये दोन प्रमुख पात्रांवर नेहमी चर्चा होते. कृष्ण आहे, पण अर्जुन आणि अभिमन्यू. विरोधक असं म्हणतायत की उद्धव ठाकरे यांचा अभिमन्यू झालाय.
<laughs> अभिमन्यू बरोबर आहे, पण अभिमन्यू शूर होता, तो भेकड नव्हता.
हम्म.
आज हे जे काय ED, income tax, CBIच्या माध्यमातून चक्रव्यूह टाकतायत, ही भेकड लोक आहेत.
हम्म.
ह्यांना अभिमन्यूसारखं धैर्य नाही आहे लढायचं.
हम्म.
तो चक्रव्यूहात घुसला होता. हे बाहेरच्या बाहेर भाडोत्री लोकांना एकमेकात लढवत आहेत. म्हणजे शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामाऱ्या लावण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी फोडली म्हणजे कुटुंब फोडतायत, कुटुंबात कलह लावतायत, पक्षामध्ये भांडणं लावतायत. हे तर सगळं कौरवांचंच काम आहे ना. ही कौरवनीती जी आहे ती कौरवनीती शेवटी हरणार आहे. कारण कौरव त्यावेळेला 100 होते, पांडव 5च होते.
होय.
पण 5 पांडवांनी 100 कौरवांवरती मात केली होती, कारण पांडव हे सत्यासाठी आणि धर्माच्या बाजूने लढत होते. म्हणून स्वतः श्रीकृष्ण सुद्धा हा पांडवांच्या बाजूला होता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.